Hello friends, welcome back to my channel. So friends, आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्रिकोणी संख्येवर आधारित काही प्रश्न सोडवणार आहोत. तर पहा, या ठिकाणी तुम्हाला प्रश्न काय दिलेला आहे, 21 पाया असलेली त्रिकोणी संख्या कोणती? तर 21 पाया असलेली त्रिकोणी संख्या कोणती हे कसं काढणार? तर पहा, या ठिकाणी फ्रेंड्स तुम्हाला अशा प्रकारचे प्रश्न हे एक्झाममध्ये येत असतात आणि त्रिकोणी संख्यावर हमखास एक्झाममध्ये प्रश्न असतात, पण ते मुलांना सुटत नाही. तर पहा, याच्यामध्ये दोन प्रकार आहेत. तर सुरुवातीला मी एका प्रकारावर दोन प्रश्न घेते आणि त्यानंतर तुम्हाला नेक्स्ट टाईप घेते. तर पहा, 21 पाया असलेली त्रिकोणी संख्या कोणती? तर जेव्हा पण तुम्हाला पाया हा दिलेला असेल, काय दिलेला असेल, पाया हा दिलेला असेल, तर अशा वेळी काय करायचं आहे फ्रेंड्स, तो पाया घ्यायचा आणि त्याच्या पुढील एक संख्या त्याच्यामध्ये गुणाकारामध्ये घ्यायची, म्हणजे 21 गुणिले 22 आणि काय करायचं आहे, भागाकारामध्ये 2 घ्यायचं आहे. तर आता अशा वेळी तुम्ही काय करू शकता, या ठिकाणी बे एक बे, बे एक बे एक बे आणि बे एक बे, म्हणजेच काय आलं या ठिकाणी 21 गुणिले 11, 21 गुणिले 11 बरोबर 11 1 11, हातचा राहिला 1, 11 दुनी 22 आणि 1 23, म्हणजेच 231 ही काय झाली तुमची फ्रेंड्स त्रिकोणी संख्या. तर कुठला पाया दिलेला होता तुम्हाला या ठिकाणी, 21. 21 ही पाया असलेली त्रिकोणी संख्या काढायची होती, तर ती तुमची कुठली आलेली आहे, 231. आता सेम अशाच प्रकारचा प्रश्न आहे. तर या ठिकाणी पहा फ्रेंड्स, तुम्हाला पाया काय दिलेला आहे, 15. तर आता या ठिकाणी तुम्ही कसं सॉल्व्ह करू शकता, तर काय करायचं आहे, 15 गुणिले त्याच्या पुढची संख्या काय आहे 16 आणि भागाकारामध्ये काय घ्यायचं आहे 2. काय घ्यायचं आहे फ्रेंड्स, भागाकारामध्ये 2. बे एक बे, बे आठी 16, 15 आठ 120, म्हणजे या ठिकाणी तुमची जी त्रिकोणी संख्या येईल ती कुठली येणार आहे 120. आणि त्याचा पाया कुठला दिलेला होता तुम्हाला फ्रेंड्स, 15. म्हणजेच काय करायचं आहे, जी संख्या दिलेली आहे पाया दिला असेल तर त्याच्या पुढील संख्या घेऊन भागाकारामध्ये 2 करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही जर पाया दिलेला असेल तर त्रिकोणी संख्या ही काढून घेऊ शकता. आता नेक्स्ट टाईप आपला आहे की तुम्हाला जर त्रिकोणी संख्या दिलेली असेल तर त्याचा पाया कसा काढायचा, तर ते प्रश्न आपण पाहून घेऊया.
आता फ्रेंड्स पहा, या ठिकाणी तुम्हाला दिलेली आहे 153 या त्रिकोणी संख्येचा पाया किती. या ठिकाणी काय दिलेलं आहे फ्रेंड्स, तुम्हाला त्रिकोणी संख्या ही दिलेली आहे. काय दिलेली आहे? 153 आणि हिचा पाया काढायचा आहे. तर अशा वेळी काय करायचं आहे फ्रेंड्स, तुम्हाला त्या संख्येला 2 ने अगोदर गुणून घ्यायचं. जर तुम्ही 2 ने गुणलं तर काय येईल? 3 दोन्ही 6, 5 दोन्ही 10 ला 0, हातचा आला 1, बे एक बे आणि 1 3. काय येईल फ्रेंड्स? 3, म्हणजेच 306. आता काय करायचं आहे फ्रेंड्स, या 306च्या पूर्वीची म्हणजे अगोदरची एखादी जी पण पूर्ण संख्या असेल, पूर्ण वर्ग संख्या असेल ती पाहायची आहे. तर 306च्या अगोदरची जर तुम्ही पाहिली पूर्ण वर्ग संख्या तर कुठली येणार आहे? 289. काय येणार आहे? 289. मग या 289चं काय काढायचं आहे तुम्हाला? वर्गमूळ, जे की येतं 17 आणि ही 17 हीच तुमची काय असते? पाया असतो. म्हणजे या त्रिकोणी संख्येचा पाया तुमचा काय येणार आहे? 17. तर काय केलं फ्रेंड्स, या ठिकाणी एकदम सोपं आहे. दिलेली त्रिकोणी संख्या होती त्याला 2 ने गुणून घेतलं आणि आलेल्या उत्तराच्या पूर्वीची काय केली आपण? पूर्ण संख्या पाहिली. ती कुठली आली तर 289 आणि त्याचं वर्गमूळ घेतलं की काय आले आपला त्रिकोणी संख्येचा पाया आलेला आहे. ठीक आहे फ्रेंड्स. आता या ठिकाणी तुमचा दुसरा सेम असाच एक प्रश्न आहे, जो की काय आहे बघा फ्रेंड्स, तुम्हाला दिलेला आहे. या ठिकाणी काय दिलेलं आहे तुम्हाला फ्रेंड्स, तुम्हाला दिलेला आहे 78 या त्रिकोणी संख्येचा पाया किती. तर तुम्हाला संख्या कुठली दिलेली आहे? 78, जी की काय आहे? त्रिकोणी संख्या आहे. तर पहा फ्रेंड्स, अशा वेळी काय करायचं आहे, 78 गुणाकारामध्ये 2, तर काय उत्तर येतं मग या ठिकाणी तुमचं उत्तर येतं 8 दोन्ही 16 6, हातचा आला 1, 7 दोन्ही 14 आणि 1 15. काय येतं फ्रेंड्स? 156. आता या 156च्या अगोदरची जी पण पूर्ण वर्गीय संख्या असेल ती पाहायची आहे, शोधायची आहे. तर कुठं किती येते फ्रेंड्स? 144. मग याचं काय काढायचं आहे? वर्गमूळ काढायचं आहे. तर याचं वर्गमूळ काढल्यानंतर फ्रेंड्स काय येतं? 12. म्हणजेच तुमच्या 78 या त्रिकोणी संख्येचा पाया काय आहे फ्रेंड्स? 12. तर तुम्ही म्हणाल की हे कसं कन्फर्म होईल की 12च आहे? तर पहा तुम्ही या ठिकाणी करू शकता, 12 जर घेतले तुम्ही 12 आणि जर तुम्ही पाया हा 12 जर धरला आणि त्याच्या पुढील संख्या म्हणजेच 13 गुणाकारामध्ये घेतली आणि भागाकारात 2, तर काय येतं फ्रेंड्स पहा, बे एक बे, बे सख 12 आणि ते 13 सखे 78, म्हणजेच तुमची त्रिकोणी संख्या ही 78 मिळून जाते, जी की तुम्हाला काय आहे फ्रेंड्स या ठिकाणी प्रश्नामध्ये दिलेली आहे. म्हणजे जर तुम्हाला दोन्ही पद्धतीने प्रश्न विचारला तर ते काढायला यायला पाहिजे. तर अशाच प्रकारचे प्रश्न मी अजून पुढच्या व्हिडिओमध्ये घेणार आहे, संख्या प्रकार व त्यावरील क्रिया यावर आधारित. तर आजच्या पुरतं एवढंच फ्रेंड्स. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुम्हाला माझा नवीन येणारा व्हिडिओ हा वेळेवर मिळत राहील. Thank you.